नमस्कार. खरंच खरंच विश्वास ठेवायचा का एखाद्यावर? ठेवायचा ठेवायचा, पण तो विश्वासाला पात्र असला पाहिजे हो. विश्वास ठेवायला हरकत नाही. आपण विश्वास ठेवतो एखाद्यावर, पण ते विश्वासाला पात्रच नसतात. सतत आपला विश्वासघात करत असतात, माहिती आहे? म्हणून विश्वास ठेवताना एखाद्या व्यक्तीवर जर विश्वास ठेवायचा असेल तर तो विचारपूर्वक ठेवला पाहिजे. का ठेवला पाहिजे विचारपूर्वक माहिती आहे? कारण तो विश्वासाला पात्र आहे का आपल्याला समजते ना. आपल्याला समजते की विश्वासाला पात्र कोण ठरते, कोण्यावर विश्वास ठेवायचा आणि विश्वास ठेवायचा तर कितपत ठेवायचा. सतत आपण एखाद्यावर सतत विश्वास करायचा आणि ते सतत पुढची व्यक्ती सतत आपल्याला विश्वासघात करायची, हे योग्य आहे का? नाही. म्हणून विश्वास करताना थोडीशी पडताळणी करायची. पडताळणी समजते ना? पडताळणी म्हणजे की विश्वास करताना डायरेक्टली विश्वास करायचा नाही कोणावरच. डायरेक्टली जर विश्वास आपण केलो तर काय होणार आहे माहीत आहे? विश्वासघात होण्याची शक्यता असते, शक्यता ती पण दाट. म्हणून कधीही कुठलीही कुठलाही विश्वास, आता कुटुंबाचा सम बघा, वडिलाला जर मुलाच्या हातात कारभार द्यायचा असेल कुटुंबामध्ये, छोटा मुलगा असू दे ना मोठा मुलगा असू दे, तर त्या मुलाला जर घरातला कारभार द्यायचा असेल तर डायरेक्टली विश्वास ठेवायचा का त्या मुलावर, किंवा डायरेक्टली कारभार देऊन मोकळं व्हायचं का? नाही. त्याचं कर्तृत्व बघायचं आहे, त्याची कृती बघायची आहे, त्याचं कार्य बघायचं आहे आणि त्याच्यावर टाकत टाकत जिम्मेदारी टाकायची. माहिती जर समजा आपण एकदम जर जिम्मेदारी टाकली मुलावर तर तो विश्वासाला पात्र तर ठरणारच नाही, पण त्याला तेवढं झेपणार नाही आणि तो विश्वासाला अपात्र ठरेल. मग आता झालं कुटुंबाचं उदाहरण. मैत्री धरा, आपण काय करतो, मैत्री करतो, मान्य आहे. मैत्रीमध्ये सगळेच विश्वासघाती असतात असं नाही, पण कोण्या कोण्या मैत्रीमध्ये मैत्रीमध्ये सुद्धा विश्वासघात होतो. आपण नको तिथंच विश्वास करायला बघतो, नको त्या गोष्टीवर विश्वास टाकाय बघतो आणि जवळचाच मित्र, जवळचीच मैत्रीण आपला विश्वासघात करते. म्हणजे हे तर मान्य आहे ना तुम्हाला? मग आपण काय करतो माहिती आहे का, झालं गेलं पार पडल्यानंतर म्हणतो एवढा विश्वास मी टाकायला नको होतं, हा माझा विश्वासघात झाला की मी मला समजलंच नाही मी एवढा विश्वास केला, पण मला कळलंच नाही की पुढची व्यक्ती आपल्याला विश्वासघात करेल म्हणून. का समजलं नाही हो?
आपल्याकडं बुद्धी आहे, आपल्याकडं बुद्धी असल्यानंतर थोडी तरी पडताळणी करणं गरजेचं आहे की नाही सांगा ना तुम्ही. डायरेक्टली विश्वास मैत्रिणीवर करायचा नाही, मित्रावर विश्वास करायचा नाही, डायरेक्टली विश्वास मुलावर पण करायचा नाही. तुम्ही म्हणसाल असं का, विश्वास का करायचा नाही? विश्वास करायला ते पा कितपत पात्र आहेत. करायचं नाही म्हणजे अजिबात करायचं नाही असं नाही, पण ते कितपत पात्र आहेत त्यांची परीक्षा घ्यायची, त्यांना परीक्षेत पास होऊ द्यायचं. झेपल एवढंच वजं जर घेतलं डोक्यावर तरच ते पेलणार आहे वजं, माहिती आहे. तसं जेवढं झोकल एवढं वजं देऊन जेवढा टाकता येईल तेवढाच विश्वास टाकून आपल्याला आपल्या विश्वासाला तडा जाणार नाही ना, या गोष्टीचा सतर्क सतर्क राहिलं पाहिजे माणसानं, सतर्क राहिलं पाहिजे. आणि विश्वास ठेवताना विचारपूर्वक विश्वास ठेवा. मान्य आहे, आपण खूप सारा विश्वास टाकतो, एखाद्या व्यक्तीच्या बोलण्यात येतो आणि खूप सारा विश्वास टाकतो टाकतो बरोबर आहे, तुम्ही टाकता मी पण टाकतो. पण आपण विश्वास टाकून पुढची व्यक्ती त्या विश्वासाला पात्रच नाही, एकदा नाही, दोनदा नाही, तीनदा नाही, चौथ्या बारीला विश्वास ठेवाल का हो तुम्ही? हुशार व्हायला पाहिजे, हुशार झालं पाहिजे. त्यामुळं सुरुवातीलाच मी म्हणते, नंतर हुशार होण्यापेक्षा सुरुवातीलाच विश्वास टाकण्याच्या आधीच जर आपण पडताळणी केली तर आपला विश्वासघात होणार नाही आणि विश्वासघात होण्याचे चान्सेस कमी असतील. बरोबर आहे? करणार ना पडताळणी? कोणाची पडताळणी करायची आहे? मैत्रिणीची, मित्राची, नातेवाईकाची, घरातल्या मुलाची, नवे नवे आजूबाजूच्या परिसरातल्या लोकांची, आपल्या जीवनात जे जे लोक येतात त्याच्यात डायरेक्टली भोळेपणाने विश्वास टाकू नका. मग तो आर्थिक असू द्या, आर्थिक विश्वास टाकताना तर खरंच विचारपूर्वक टाकला पाहिजे बाबा. आर्थिक विश्वासात तर एवढे धोके बसतात, एवढे धोके बसतात की नंतर आपण पश्चातापात येतो. मग पश्चातापात यायचं नाही, सुरुवातीलाच विचारपूर्वक विश्वास टाकायचा. चला मग बघा, नमस्कार.